नमस्कार, आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून थोडासा वास्तुशास्त्राचा विचार करणार आहोत. यामध्ये आपण आज जो मुद्दा घेणार आहोत तो आहे घरातील देवघराचा किंवा देव्हाऱ्याचा. प्रत्येक घरामध्ये देवघर असतं, ज्याच्यामध्ये आपले इष्टदैवत, कुलदैवत यांची आपण स्थापना केलेली असते व त्यांची उपासना करीत असतो. आजकाल बऱ्याच घरात असं बघण्यात येतं की बऱ्याच घरांमध्ये तयार देवघर असतात आणि ती देवघर म्हणजे मार्बलची म्हणजे संगमरवरी त्या माध्यमातून तयार केलेली दिसून येतात. आता होतं काय की आपल्या घरातील देवघर हा जो विषय आहे किंवा देव्हारा ही जी गोष्ट आहे ती आपण आपल्या घराच्या ईशान्य कोपऱ्यामध्ये ठेवतो किंवा ईशान्य दिशेला त्याची स्थापना करतो. वास्तुशास्त्रानुसार ईशान्य दिशा ही ईश्वराची दिशा, ईशान म्हणजेच शिवशंकराचं एक नाव आहे, तर ती पूजनीय दिशा म्हणून मानली गेलेली आहे. या कारणास्तव आपण तिथं त्याची स्थापना करतो. आता ईशान्य दिशेला देवघराची स्थापना करीत असताना आपण वास्तुपुरुषाच्या आकाराचा जर विचार केला तर ईशान्य दिशेला वास्तुपुरुषाचं मस्तक येतं. आता ज्या बाजूला वास्तुपुरुषाचं मस्तक येतं त्या दिशेला ती दिशा थोडी हलकी असणं, जास्त वजनदार नसणं हे अपेक्षित आहे. त्यामुळे ईशान्य दिशेला आपण जडपणा करत नाही. आता भावनेच्या भरात म्हणा किंवा आवडीचा एक भाग म्हणा, बरेच लोक आपला देव्हारा हा संगमरवरी करून आणतात, तो तयारच मिळतो. आता संगमरवरी हा एक दगडाचाच भाग आहे, म्हणजे संगमरवर हा दगड आहे आणि तो देव्हारा बऱ्यापैकी जड असतो. असा हा जड देव्हारा आपण ईशान्य दिशेला वास्तुपुरुषाच्या मस्तकावरती ठेवून चूक तर करत नाही होत ना, कारण असं केल्यानं होतं काय की वास्तुपुरुषाच्या मस्तकावरती भार येतो आणि तो भार त्या कुटुंबाला त्रासदायक ठरतो. ईशान्य दिशेला आपण जे दगडी देवघर ठेवतो त्या दगडी देवघरामुळं जो दोष निर्माण होतो तो दोष निर्माण होण्याचं कारण म्हणजे ईशान्य दिशेला असलेलं वास्तुपुरुषाचं मस्तक. त्याच्या मस्तकावरती जर तुम्ही भार दिला तो दगडी देव्हारा का असेना, तो दगडी वजनदार देव्हारा त्या ईशान्य दिशेला आल्या कारणाने घरामध्ये विनाकारांच्या काळजी, चिंता निर्माण होतात. मग त्या मुलांसंबंधित असू देत, नोकरी संदर्भात असू दे, व्यवसाय संदर्भात असू दे, नाते संदर्भात असू देत किंवा आर्थिक संदर्भात असू देत, या चिंता आहेत ना विनाकारांच्या निर्माण होतात की जेणेकरून त्या घरातलं वातावरण थोडंसं स्वास्थ्यकारक राहत नाही. मग आता केलं काय पाहिजे, तर आपला जो देव्हारा आहे किंवा जे देवघर आहे हे लाकडी असलं पाहिजे. तिथं तुम्ही दगडाचा वापर करू नये.
लाकडामध्ये सागवान आहे, शिसम आहे किंवा आणि काही जी लाकडं तिथल्या तिथल्या स्थानिक पद्धतीनुसार चांगली लाकडं उपलब्ध होत असतील, कोकणामध्ये फणसाची सुद्धा लाकडं मिळतात, जी काही टिकाऊ व चांगली लाकडं असतील त्या लाकडांचा देव्हारा तुम्ही करून ईशान्य दिशेला तो स्थापन करावा. बाकी जर तुम्ही पश्चिमेला जर स्थापन करणार असाल तर तिथं तर दगडी देव्हारा चालेल. पण वास्तूमध्ये वायव्य, नैऋत्य, उत्तर व पश्चिम ह्या दिशेला शक्यतो देव्हारा असू नये, तो टाळता आला तर टाळावा. जागेची उपलब्धता जर नसेल तर मात्र या ठिकाणी चालेल, पण शक्यतो ही ठिकाणी तुम्ही टाळलेली बरी. नैऋत्य, पश्चिम, उत्तर, आग्नेय ह्या दिशा जेवढ्या टाळता येतील देवघरासाठी किंवा देव्हाऱ्यासाठी तेवढा टाळण्याचा प्रयत्न करा. आपल्या घरामध्ये जर दगडी देव्हारा असेल तर आपल्याला देखील असे अनुभव येतात का याची तुम्ही अनुभूती घ्या आणि जर तसे अनुभव तुम्हाला येत असतील तर तुम्ही आपला देव्हारा बदला व तिथे लाकडी देव्हारा बसवून घ्या. कारण ईशान्य दिशा ही वास्तुपुरुषाची मस्तकाची दिशा असून, पूजनीय दिशा असून ईशान्य दिशेला वास्तुपुरुषाचं मस्तक येतं. ही दिशा जेवढी हलकी राहील तेवढं वास्तूमध्ये कलह संपून शांती निर्माण होण्यासाठी मदत होईल, वास्तूमध्ये स्वास्थ्य निर्माण होईल. ईशान्य दिशेची शुद्धता जेवढी ठेवता येईल तेवढी ठेवल्याने वास्तूमधील समाधान व स्वास्थ्य आपणास अनुभवास येईल. घरामधील देव्हारा करत असताना काही आणखीन गोष्टी आपल्या लक्षात घेतल्या पाहिजेत. एक म्हणजे देव्हारा शक्यतो जमिनीवरती असावा. देव्हाऱ्याच्या पाठीमागची जी भिंत आहे ती आपल्या टॉयलेटची किंवा बाथरूमची असू नये. दुसरी गोष्ट अशी की घरातील देव्हाऱ्याला कळस असू नये, म्हणजे शिखर असू नये. देव्हाऱ्यामधील जे टप्पे आहेत ते विषम असावेत, म्हणजे 1 किंवा 3 टप्पे असावेत. देव्हारा हा शक्यतो बंदिस्त केला तर उत्तम. जर तुम्हाला लाकडी दरवाजे करता येत नसतील तर तुम्ही देव्हाऱ्याला पडदा लावावा, पडद्याची सोय करून घ्या. कारण देवपूजा झाल्यानंतर आपल्या घरामध्ये बरेचसे लोक येतात जातात. जर घर छोटं असेल तर येणार जाणाऱ्या लोकांची नजर त्या देव्हाऱ्यावरती पडते, लोकांच्याकडे शुद्धाशुद्धता असते याची आपण खात्री देऊ शकत नाही, त्यामुळे देव्हाऱ्याला पडदा असावा.
आणि देवघराची जी टप्प्यांची उंची आहे ते आपण पूजा करायला बसलेलो असताना देवाच्या टप्प्याची उंची ही आपल्या साधारण बेंबीच्या वरती यावी, खालती असू नये. एवढी काळजी देवघर करताना, देव्हारा करताना आवर्जून घेतली तर त्या देव्हाऱ्याचे शुभ परिणाम मिळायला तुम्हाला मदत होईल.